वळूयात नाशिककडे. नाशिकमध्ये आज मुसळधार पाऊस सुरू आहे. नाशिकच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये काल मध्यरात्रीपासून पावसाचा जोर वाढलाय आणि धरणातील पाण्याचा विसर्ग सुद्धा वाढवण्यात आलाय. नाशिकच्या गंगापूर धरणातनं 1360 क्युसेक पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे ramkund परिसरामध्ये गोदापात्र दुथडी भरून वाहत आहे. म्हणूनच प्रशासनाकडनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सध्या ramkund परिसरातल्या छोट्या मोठ्या मंदिरांनाही पाण्याने वेढा घातलाय. आपले प्रतिनिधी शुभम बोडके आपल्यासोबत नाशकातनं लाईव्ह आहेत. आपण त्यांना या संदर्भात आणखी माहिती विचारूया. शुभम, काहीसा पूर ओसरला होता मधले काही दिवस, पण पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होतीये. किती गंभीर आहे परिस्थिती?
नक्कीच मागच्या 4 ते 5 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र मध्यरात्रीपासून पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे सध्या नाशिकमधल्या गंगापूर धरणातून सध्या 1360 इतका पाण्याचा विसर्ग गोदापात्रामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर ramkund या ठिकाणच्या परिसरातून हे गोदावरी नदी आहे ती दुथडी भरून वाहत आहे. आजूबाजूचे मंदिरं होते ते पाण्याखाली गेलेले होते, मात्र आता पुन्हा एकदा पाण्याने या छोट्या मोठ्या मंदिरांना वेढा घातल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि एकूणच हे जे ramkund परिसरातील जे छोटे मोठे पूल आहेत, रस्ते आहेत, त्यावरून देखील आता पाणी वाहत आहे आणि त्यामुळे आता सध्या गोदावरीला पुन्हा एकदा पूर परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आणि जर सध्या आज पावसाचा जोर वाढला तर नाशिकच्या गंगापूर धरणातला जो पाण्याचा विसर्ग आहे तो वाढवण्यात येणार आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि संपूर्ण या ठिकाणच्या ramkund परिसरामध्ये देखील पाण्याचा जोर, पावसाचा जोर वाढल्यानंतर पूरस्थिती ही वाढण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर हे आजूबाजूला प्रशासनाचे सगळे कर्मचारी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आज सकाळी जे सकाळचा प्रहार आपण जर बघितला तर या ठिकाणी काही नागरिक पूजाविधीसाठी येत असतात, ते देखील या ठिकाणी काहीसं विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये आता पाणी अशा पद्धतीने शिरण्यास सुरुवात झालेली आहे. जे भाजी पटांगण आहे त्यासोबत या ठिकाणचं वाहनतळ आहे, या भागांमध्ये आता पाणी जाण्यास सुरुवात झाली. त्यामुळे आता सध्या आपण जर बघितलं तर सध्या नाशिकच्या ramkund परिसरामध्ये गोदावरीला सध्या पूर परिस्थिती असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
धन्यवाद शुभम, तू दिलेल्या माहितीबद्दल. आणि गोदावरीतनं आपण ही दृश्य सध्या लाईव्ह बघतोय, पाहू शकतो की अर्थातच नदी दुथडीवरून वाहते आणि त्यामुळे सध्या ramkund परिसरामध्ये काहीशी पूरस्थिती निर्माण झाली आहे.